G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
परेड! राष्ट्रध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शेष. बाजू शेष.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधाती झिजला, दिल्लीचेही नख राखतो महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
जय श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हुआ. आगे के लिए आदेश. परेड बगल शेष. परेड विसर्जन.
नमस्कार, मी अ, नितीन पाटील, उपविभागीय अधिकारी, कर्जत जामखेड. माझ्यासोबत डी वाय एस पी साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, पी आय साहेब आहेत. आज भारताचा शहात्तरावा ध्वजारोहणाचा समारोह पूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्यानिमित्तानं मी अ, कर्जत जामखेडमधील सर्व नागरिकांना आजच्या शहात्तराव्या ध्वजारोहणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विवेकानंद वाखारे, उपविभागीय पोलीस अधिकारी, कर्जत उपविभाग. जामखेड, कर्जत आणि श्रीगोंदा या तालुक्यातील सर्व नागरिकांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देत आहे.
आज शहात्तर वर्धापन दिनानिमित्त सर्व भारतीय नागरिकांना लाख लाख शुभेच्छा. मी फरांडे मेजर, मी नाईन्टीन सेवन्टी वनचा योद्धा आणि युद्धातून सहभाग झाल्यानंतर परत सेकंड सर्व्हिस करून आता मला भारताचा एवढा अभिमान आहे की आपला भारत प्रत्येक ठिकाणी फास्टवर चालत आहे आणि खास करून शासकीय कर्मचारी प्रांतसाहेब धरले, तहसीलदार साहेब, पी एस आय इथे ज्यांचं काम टॉपचं आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि फरांडे मेजर परिवारातर्फे सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.